नमस्कार मित्रांनो, गृहमंत्री पद मिळणार नाहीत, भाजपकडून एकनाथ शिंदेना निरोप. या तीन खात्यामुळे तिढा सुटेना. काय आहे बातमी सविस्तर आपल्या चॅनलवरती बघणार आहोत. तर मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात बातमी चॅनल. राज्यातील नव्या सरकारच्या शपथविधीचा मुहूर्त अखेर निश्चित झाला आहे. पाच डिसेंबर रोजी सायंकाळी पाच वाजता महायुतीच्या नव्या सरकारची शपथविधीचा सोहळा पार पडणार असून पंतप्रधान नरेंद्र मोदी उपस्थितीत राहणार आहेत. नव्या सरकारचा शपथविधी सोहळा ठरला असला तरी मुख्यमंत्री कोण याबाबत मात्र अद्याप सस्पेन्स कायम आहे. अशातच आता राज्याच्या गृहमंत्री पदावर भाजप आणि एकनाथ शिंदेचे अंतर्गत संघर्ष सुरू असल्याची महत्त्वाचे अपडेट समोर आले आहेत. याबाबत सविस्तर माहिती अशी आहे की राज्याचे काळजीवाहू मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मुख्यमंत्री पदावरील दावा सोडल्यानंतर दुसऱ्या जनसामान्य खात्याची मागणी केली आहे. त्यामध्ये गृहमंत्री पदासाठी ते आग्रही असल्याचे समोर आले आहेत. उपमुख्यमंत्री पद न देता गृहमंत्री पद द्यावे अशी एकनाथ शिंदे यांची मागणी आहे. मात्र त्यांना ही मागणी भाजपाने फेटाळल्याचे विश्वसनीय सूत्राने सांगितले आहे. भाजपकडून एकनाथ शिंदे यांना गृहमंत्रालय तसेच ऊर्जा खाते देण्याचे विरोध असल्याची माहिती विश्वसनीय सूत्राने दिली आहे. एकनाथ शिंदे हे गृहमंत्री, ऊर्जा मंत्री तसेच जलसंपदा खाते यासाठी आग्रही आहेत. मात्र त्यांना गृह मंत्रालय मिळणार नाहीत असा थेट संदेश भाजपकडून देण्यात आल्याचं सांगण्यात आलं आहे. मुख्यमंत्री असणाऱ्या व्यक्तीकडे गृह मंत्रालय ठेवण्यात येणार असून एकनाथ शिंदे यांना पर्याय म्हणून सार्वजनिक बांधकाम विभाग देण्याची शक्यता वर्तवली जात आहे. भारतीय जनता पक्षाच्या या स्तरावर आता मुख्यमंत्री एकनाथ शिंदे काय निर्णय घेणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. दरम्यान याआधी दोन दिवसापूर्वी एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस, अजित पवार आणि केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्याशी बैठक झाली. या बैठकीत एकनाथ शिंदेंनी गृहमंत्री पदाची मागणी केल्याचे सांगण्यात येत होते. या दिल्ली दौऱ्यानंतर एकनाथ शिंदे हे सर्व कार्यक्रम रद्द करून त्यांनी देरे गावी मुक्कामी केले. त्यांची प्रकृती नीट नसल्याने सांगण्यात येत असून ते आज मुंबईत दाखल होण्याची शक्यता आहे. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.